नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. सीधी बात नो बकवास असं मला वाटतं त्या स्प्राईट कोल्ड्रिंकची एक जाहिरात आहे. तो एक तरुण पोरगा दाखवलाय आणि त्याची ती एक गर्लफ्रेंड, तिला लवकर का घाई आहे तर दुसऱ्या गर्लफ्रेंडला भेटायला जायचं होतं असं म्हणतो. आणि जेव्हा दुसऱ्या गर्लफ्रेंडकडे जातो आणि ती म्हणते की कशामुळे एवढा उशीर झाला, तर पहिल्या गर्लफ्रेंडबरोबर कसं बसलो होतं. त्याच्यावरती टायटल असे सीधी बात नो बकवास. म्हणजे तो जे काही काही लपालपी करत नाही, स्पष्टपणे समोर सांगतो, पण तरी त्या दोन पोरींना कळत नाही, ती गोष्ट वेगळी. मोदींनी आत्ताच्या बिहारच्या विजयानंतर भाजपच्या मुख्यालयाच्या तिथे एक सभा घेतली, कार्यकर्त्यांना संबोधन केलं आणि त्यांची ती पद्धत आहे. त्यांचं नवीन जे कार्यालय झाले तेव्हा त्यांनी अशी एक व्यवस्था केली की रेडीमेड एक स्टेज आहे, त्याला बाजूनं यायला प्रवेश करायला त्याला रस्ता दिलेला आहे आणि समोर लोकांना बसायला मोठी जागा आहे. आणि वेगवेगळ्या निमित्तानं जेव्हा जेव्हा त्यांच्या सभा होतात, विशेषतः निवडणूक निकालाच्या नंतर, तेव्हा प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊन मोदी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना संबोधित करतात. बिहारचा विषय बाजूला ठेवा, त्या भाषणामध्ये मोदी काय म्हणाले की ज्या गुंतवणूकदारांना बिहार आता काही हे मागास राज्य राहिलेलं नाहीये, त्यांचं स्वागत आहे, आम्ही त्यांच्यासाठी अतिशय पोषक असं वातावरण तयार ठेवतो आहोत. आता प्रॉब्लेम कसा होतो बघा, क्लिअर कट, सीधी बात नो बकवास. मोदी असं सांगतायत गुंतवणूकदारांना की ज्या राज्याला तुम्ही मागास समजता आहात त्याही राज्यांमध्ये आम्ही रस्ते, रेल्वे, वीज, पाणी ह्या सगळ्या गोष्टींची अनुकूलता कशी तयार केलेली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर संरचना कशा केल्यात आणि तुमचं स्वागत आहे, तुम्ही या. जो बिहारचा मजूर भारतभर स्वस्त मजूर म्हणून ओळखला जातो तो आता इथेच उपलब्ध आहे, तुम्ही इथेच गुंतवणूक करा. याचा दुसरा अर्थ काय होतो कळतं का तुम्हाला? जे नंतर सगळे बोंबा मारतात की भाजप कसं मॅनेज करतं, अरे त्यांनी उघडपणे तुम्हाला सांगितलं ना की आता येऊ घातलेली निवडणूक महाराष्ट्रामध्ये Mumbai महानगरपालिकेची आहे, बाकीचं सगळं पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्था बाजूला ठेवा. विशेषतः ज्या महानगरपालिका आहेत आणि त्याच्यामधल्या जेव्हा अशा पिंपरी चिंचवड असो, Mumbai असो, बृहन्मुंबई असो आणि Mumbai पट्ट्यातल्याच काहीतरी 9, त्याच्यानंतर Pune, म्हणजे 29 पैकी जवळपास 12-13 महानगरपालिका अशा आहेत की ज्या एका अर्थाने उद्योजकांना किंवा गुंतवणूकदारांच्यासाठीचे आस्थेचे विषय आहेत. मग त्या ठिकाणी मेट्रो होतील, बाकीच्या काही गोष्टी होतील, मोठे मोठे मॉल्स उभे राहतील. काय सांगतायत मोदी त्यांना क्लिअर कट की तुम्ही इथे या, आम्ही तुम्हाला पोषक वातावरण तयार करून देतो आहोत. सीधी बात नो बकवास. मोदी किंवा भारतीय जनता पक्ष, NDA, राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं धोरण 2014 पासून स्पष्टपणे गुंतवणूकदारांना प्रोत्साहन देणार राहिलेलं आहे. आम्ही महाराष्ट्रातलं उदाहरण यापूर्वी पण दाखवून दिलेलं होतं.
आताही परत सांगतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवबाठा यांचा जो पक्ष आहे हे स्वतः सत्तेवरती असताना त्यांनी Mumbai मधले सगळे प्रकल्प रखडवले. तो मेट्रोचा असो, आरे कारशेडचा असो, बुलेट ट्रेनचा असो, झोपडपट्टी धारावीचा असो, समृद्धी महामार्गाचा असो, शक्तिपीठचा तर काही प्रश्नच नव्हता. Mumbai शी संबंधित शक्तिपीठ तर नाही, पण बाकीचे सगळे विषय Mumbai शी संबंधित होते आणि ते त्यांनी सगळे रखडवले. याचा परिणाम हा झाला की सर्वसामान्य मतदार तर नाराज झालाच झाला, पण हे सगळे जे गुंतवणूकदार होते ते पूर्णपणे विरोधात गेले. कारण की जर तुम्ही अशा पद्धतीनं विकास रोखून ठेवणार असाल, विकासाचा गळा दाबणार असाल, तर ते सगळ्यात जास्त घातक आहे. ह्याच्या नेमकं उलट सत्ता बदल झाल्या झाल्या समृद्धी महामार्गाला गती मिळाली, शक्तिपीठाचं नव्यानं सगळं सर्वेक्षण, जमीन ॲक्वायर सगळे कामं सुरू झाले, मेट्रोचे तिसरा टप्पा, चौथा टप्पा, नवीन नवीन प्रकल्प सुरू झाले, वेगवेगळे पुलांची कामं सुरू झाली. Mumbai मधलं सांगतो मी तुम्हाला. आणि ज्यांनी बोंब केली होती की मेट्रो कशी पाण्याखाली गेली, एक स्टेशनचं संरक्षक भिंत पडली म्हणून पाणी आलं म्हणून घाणेरडं टायटल, घाणेरडे शीर्षक देणारा सामना, नंतर ह्यांनी उत्तर दिलं नाही की त्याच्यानंतर पूर्ण पावसाळा गेला, जास्तीचा पाऊस पडला, कुठेही मेट्रो थांबली नाही. जिथे रस्ते पाण्याखाली गेले तेव्हा पहिल्यांदा समृद्धी महामार्गाच्या सारख्याचं महत्त्व लक्षात आलं सगळ्यांच्या. आणि त्याही समृद्धीच्या बाबतीमध्ये ह्या लिब्रांडू वर्तमानपत्रांनी घाणेरड्या बातम्या लावल्या होत्या की समृद्धी पाण्याखाली. मेहकरजवळ समृद्धीला जोडणाऱ्या रस्त्यावरती पाणी आलं, पण ह्यांनी बातम्या काय लावल्या, समृद्धी पाण्याखाली. इतकी निगेटिव्ह आणि नकारात्मक सगळी परिस्थिती. ज्या बिहारची बदनामी केल्या गेली होती त्या बिहारच्या विजयावरती ठामठोकपणे त्यांचा सर्वोच्च नेता, देशाचा पंतप्रधान गरजून सांगतोय, खुलेपणानं सांगतोय इन्व्हेस्टरला, सीधी बात नो बकवास. पण ह्यांना ते कळत नाही. इतकं सगळं म्हणल्याच्या नंतर इन्व्हेस्टर, गुंतवणूकदार जास्तीत जास्त पसंती, जास्तीत जास्त निधी सत्ताधाऱ्यांना देतील, त्याच्यामध्ये आश्चर्य काय? इलेक्टोरल बॉन्डमध्ये सगळ्यात जास्त पैसे अधिकृतरित्या जर भारतीय जनता पक्षाला मिळणार असेल तर हे छाती कशासाठी पिटून घ्यायला लागलेत मग? दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, म्हणून हे जे सगळं रडगाणं चालतं नाही यांचं, की प्रत्यक्ष आत्ता या बिहारमधली गोष्ट आहे, बूथ लेवलवरती प्रत्येक केंद्रावरती एक त्यांचा BLA म्हणजे ब्लॉक लेवल एजंट आणि दोन दोन बाहेरचे लोक असे तिघा तिघांनी मिळून SIR चालू असताना अतिशय मेहनत करून एक न एक आपला मतदार नोंदलेला गेलेला की नाही पाहिलेलं आहे. ही सगळी प्रक्रिया चालू असतानाची गोष्ट आहे. नंतरचे बाकीचे दोघं जे होते बाहेरच्या राज्यातून आलेले वापस गेले ते, आणि त्यांचा BLA तिथं थांबला आणि त्यांना आणि तिथल्या बाकीच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मिळून आपला एक ना एक मतदार प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती नेण्याचं काम केलं. ह्यांनी तेव्हा झोपा काढल्या.
आपल्याकडून गेलेले महाराष्ट्रातले 5 जण मला माहितीतले आहेत, त्यांनी मला असं सांगितलं की दादा, आम्ही जेव्हा तिथं काम करत होतो त्यावेळी आम्हाला काँग्रेसचा एकही नेता, कार्यकर्ता पंटर गल्लीतला कोणी सापडला नाही. ज्या वेळेस प्रत्येक प्रत्येक केंद्रावरती नाव नोंदणी, आपले नवीन नाव नोंदणी करून घेणे आणि कोणी मृत झाले असतील किंवा त्यांना जी शंका आहे त्याच्यावरती आक्षेप घेऊन ते नावं मिटवायला लावणे, 65 लाख जी नावं मिटवलेली त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांनी डोळ्यात तेल घालून ती मतदार यादी दुरुस्त करायचं जे काम केले त्याचा तो परिणाम सरळ समोर दिसतंय. खुलेपणानं मोदी आपल्या भाषणात असं सांगतायत की आता पश्चिम बंगाल मी तुम्हाला लिहून देतो, येत्या 5-6 महिन्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये निवडणूक आहे. आत्ताच बिहारचा निकाल लागल्या भाजपचे कार्यकर्ते पश्चिम बंगालमध्ये रवाना झाले आणि ह्यांचा तर नेता अजून बाहेर देशामध्ये गेला आलेलाच नाहीये, काय माहितीच नाही. सीधी बात, नो बकवास, क्लिअर कट सांगतायत सगळे विश्लेषक तथाकथित एवढा मोठा आंबट चेहऱ्यानं फार गांभीर्याचा म्हणून सांगतायत की भारतीय जनता पक्ष हा 24 तास इलेक्शन मोडवरती राहणारा पक्ष आहे. मग काय करावं त्यांनी? भजन करावं का समाजसेवा करावी तुम्ही म्हणता तशी, का विरोधकांना जिंकून देण्यासाठी काही जागा सोडून द्याव्यात? काय म्हणणं काय नेमकं? जर तुम्ही राजकीय पक्ष स्थापन केला असेल तर त्याला 24 तास इलेक्शन मोडमध्ये राहावंच लागतं ना, आणि जर राहिलं नाही तर त्याला यश मिळणार नाही. याच भाजपला याच कर्नाटकामध्ये आत्ताच ताजंच उदाहरण आहे ना, अपयशाचे तोंड द्यावं लागलेले. म्हणून तुम्हाला तुमच्या हातामध्ये जी राज्य मिळालेली आहेत, आत्ताची गोष्ट आहे, याच काँग्रेसला इथं रडायला लागलेत नाही, ह्यांनी आत्ता ह्या कर्नाटकामध्ये अजून 2.5 वर्ष शिल्लक आहेत ना, मग करून दाखवावं चांगला कारभार. गेल्या 11-12 वर्षामध्ये, 12 काय माझ्या माहितीप्रमाणे 15 वर्षामध्ये एकही राज्य असं नाही की ज्या ठिकाणी भाजपचं सरकार, काँग्रेसचं सरकार रिपीट झालं. ते सत्तेवर आले की बरोबर पुढच्या वर्षी ते हरतात, पुन्हा कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने येतात. ही गोष्ट खरी आहे, जसं राजस्थानमध्ये झालं, कर्नाटकामध्ये झालं, पण ते सलग 2 वेळा एका राज्यामध्ये टिकतच नाही, तितके त्यांच्या मारामाऱ्या चालतात. आणि ह्याच्या नेमकं उलट हे मोदींनी सांगितले आपल्या भाषणात, सीधी बात नो बकवास. पश्चिम बंगाल असो, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश असो, बिहार असो, तमिळनाडूत तर कित्येक वर्ष झाले जिथं, आणि महाराष्ट्रात सुद्धा सलग तिसऱ्या निवडणुकामध्ये भाजप जिंकून आलेला आहे, काँग्रेसला सत्ता मिळालेली नाहीये. त्यांनी जोडतोड करून ते उद्धव ठाकरेला फशीच पाडून ते सत्ता तात्पुरती मिळवली होती, ती गोष्ट वेगळी. पण निवडणूक निकालातून काँग्रेसला महाराष्ट्रात सुद्धा सलग 3 निवडणुका बहुमत काय सत्ताही मिळवता आलेली नाही.
कितीतरी मोठी राज्यामधून भाजप काँग्रेस कायमस्वरूपी बेदखल झालेला आहे आणि जे हातामध्ये कर्नाटक राज्य आहे तिथेही तिथल्या मारामाऱ्या संपायला तयार नाहीत. आत्ता आम्ही आधीच व्हिडिओ केला होता, बिहारच्या निकालाच्या नंतर काँग्रेसचं पानदान झाल्याच्या नंतर कर्नाटकातल्या काँग्रेसमधले मतभेद उफाळून वरती आले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही तो व्हिडिओ केलेला आहे, काँग्रेसला लागली कळ, नेता एक एक गळ. शिरीष कोतवाल जे त्यांचे नेते होते, चांदवडमधले माजी आमदार भाजपमध्ये गेले, ते कमी पडलं म्हणून की काय आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवरती जागोजागचे नेते निघून जातील. ह्यांना हे काय ते बघवत नाही. आणि तिथे खुलेपणानं आपण सगळ्या गुंतवणूकदारांना पोषक वातावरण कसं तयार करतो आहोत, आपले सर्वसामान्य कार्यकर्ते प्रत्येक केंद्रावर जाऊन काम कसं करतायत, पुढचं आपलं मिशन आता पश्चिम बंगाल कसं, उघडपणे त्यांचा प्रमुख जो आहे, त्यांचा सर्वोच्च नेता जो आहे तो पंतप्रधान पदावर बसलेला आहे, गेले 11.5 वर्ष अथकपणे तो तिथं काम करतोय, तो उघडपणे सांगतोय सीधी बात नो बकवास. आणि ह्यांचं मात्र बसल्या जागीच कणणं कुथणं चाललंय, रडणं चाललंय. आणि ते राहुल गांधी गायब आलेलाच नाहीये. मी तुम्हाला परत फरक सांगतो, आधीच्याही व्हिडिओत सांगितलं होतं, आत्ताही सांगतो. समजा हे निकाल उलटे लागले असते, महागठबंधनला बहुमत मिळालं असतं, भाजप हारला असता, तरीही मोदींनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं असतं, प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या असत्या आणि जे झालं ते झालं, आता पश्चिम बंगालच्या ह्याच्या कामाला लागा म्हणले असते. पण यांच्याकडे असं आहे, यांना विजय मिळाला तरी सुधरत नाही, कारण की यांनी कर्नाटकात दाखवून दिलं. विजय मिळाला तरी सुधरत नाही यांना, यांनी तेलंगणामध्ये दाखवून दिलं. यांच्या मारामाऱ्या संपायला तयार नाहीत. हिमाचल तर इतकंसं छोटंसं राज्य आहे, त्याच्याबद्दल काय बोलावं. म्हणून मी सांगतो की सीधी बात नो बकवास हे धोरण सत्ताधाऱ्यांनी अवलंबलेले, ते प्रत्यक्ष ते करून दाखवत आहेत. आणि ह्यांचे सगळे तथाकथित समर्थक, लिब्रांडू, विचारवंत पत्रकार हे आंबट चेहरे करून आता सगळ्यांच्या समोर सांगतायत की भाजप हा 24 तास इलेक्शन मोडमध्ये असणारा पक्ष. अरे तुम्हाला काही न करता बसल्या <laughs> मोड आहेत, मराठीतलं सांगायचं तर ते इलेक्शन मोडमध्ये आहेत आणि तुम्हाला बसल्या जागी मोड आलेले आहेत. याच्यापेक्षा वेगळं काय सांगावं. मोदींनी गुंतवणूकदारांच्या बाबतीतलं जे वाक्य उच्चारलेलं आहे ते सरळ सरळ Mumbai च्या महानगरपालिकेवरती प्रभाव करणार आहे. उद्या Mumbai महानगरपालिका भाजपच्या ताब्यामध्ये गेल्याच्या नंतर परत हे असंच रडगाणं करतील की मोदींनी गुंतवणूकदारांना हाताशी धरून Mumbai कशी मॅनेज केली. इथेच थांबूयात. धन्यवाद.